नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलवर, जेथे आपण उपासना, भक्ती आणि उपायांच्या माध्यमातून जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करतो. आज आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांतील नऊ शक्ती स्वरूपात देवींच्या कथा, त्यांचे महत्त्व, रंग, नैवेद्य आणि खास उपाय जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा प्रवास फक्त माहितीपूर्वक नसणार आहे, तर प्रत्येक देवीच्या कृपेने आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्याचा मार्ग देखील या व्हिडिओमध्ये सांगितला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला दिवस असतो शैलपुत्री देवीचा. याबाबत अशी कथा सांगितली जाते. खूप वर्षांपूर्वी दक्ष राजाच्या यज्ञात सतीने आपल्या पित्याच्या अपमानाला सहन न करता स्वतःला ज्वालामध्ये अर्पण केले. त्यावेळी भगवान शंकरांना हे दुःख सहन करणे अवघड झाले. ते संन्यासा अवस्थेत गेले. पर्वतराज हिमालयांच्या तटावर विलीन झाले. काही वर्षांनंतर हिमालयाच्या पवित्र कुशीतच सतीचाच पुनर्जन्म झाला आणि ती झाली शैलपुत्री. पर्वतासारखी स्थिर, धैर्यशील आणि शांतिदायी तिचे रूप हे आत्मविश्वासाचे आणि धैर्याचे प्रतीक आहे. तिचे हात त्रिशूळ आणि कमळ धरलेले आहे आणि तिचे वाहन म्हणजे वृषभ. पहिल्या दिवशी तिचे पूजन करणे म्हणजे न नवरात्रीच्या आरंभाचे प्रतीक. शैलपुत्री देवीची कृपा मिळवल्यावर जीवनातील अडचणी, घरातील संघर्ष आणि मानसिक अशांतता निघून जाते. तुमच्या घरात जर स्थैर्य नसेल किंवा नोकरी व्यवसाय टिकत नसेल तर पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करा आणि ओम देवी शैलपुत्रे नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. या दिवशी रंग असतो पांढरा, नैवेद्य आहे दूध, सफेद फूल आणि साखरवाले पान. त्यानंतर दिवस येतो दुसरा, ब्रह्मचारिणी देवी. शैलपुत्री देवीच्या सौम्य तेजानंतर देवी ब्रह्मचारिणीच्या रूपात प्रकट झाली. ती हिमालयांच्या एका आश्रमात कठोर तपश्चर्या करत होती. हजारो वर्ष तिने फक्त पाने खाल्ली, हजारो वर्ष फक्त पाण्यावर जीवन व्यतीत केले आणि काहीही न खाता पिता. एक दिवस अग्नीच्या प्रचंड ज्वालेत उभी राहून तिने आपल्या प तपश्चर्येच्या पराक्रमाने महादेवांना आपल्या जीवनसाथी म्हणून प्राप्त केले. तिने दाखवले की संयम, तपस्या आणि आत्मबलाने कुठल्याही अडचणीवर मात करता येऊ शकते. ब्रह्मचारिणी देवीचे पूजन केल्याने अभ्यासात प्रगती होते, एकाग्रता, मानसिक स्थैर्य आणि ज्ञानाची वृद्धी होते. अभ्यासात जर मन लागत नसेल, परीक्षेत यश मिळत नसेल तर दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला दुधाचा नैवेद्य अर्पण करा आणि ओम देवी ब्रह्मचारिण्यै नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दुसऱ्या दिवशीचा रंग आहे जांभळा आणि नैवेद्य येतो दूध, फळे किंवा मध. दिवस तिसरा, चंद्रघंटा देवी. देवी पार्वतीने महादेवांशी विवाह केल्यावर तिच्या कपाळावर अर्धचंद्र प्रकाशित झाले आणि तिच्या गळ्यातील घंट्यांचा नाद दुष्टांमध्ये भीती निर्माण करीत होता. युद्धभूमीवर महिषासुराशी तिने सामना केला. तिचे तेजस्वी रूप दैत्यांना तिच्या आठवणीने घरातील नकारात्मकता दूर होते, मन शांत होते. चंद्रघंटा देवीचे पूजन केल्याने घरातील वाद, मनातील अस्वस्थता आणि भीती दूर होते.
घरात जर नेहमी भांडण आणि वादविवाद होत असतील तर चंद्रघंटा देवी समोर तिसऱ्या दिवशी घंटा वाजवून पूजन करा आणि ओम देवी चंद्रघंटे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तिसऱ्या दिवशीचा रंग आहे पिवळा आणि नैवेद्य अर्पण करायचे आहेत नारळ किंवा पांढरा खवा. दिवस चौथा कुष्मांडा देवी. सृष्टीच्या आरंभी अंध सृष्टीच्या आरंभी अंधकार पसरला होता. त्यावेळी देवी कुष्मांडाने एक मोहक हसू केली आणि त्या हास्यातून चंद्र, सूर्य, ग्रह, नक्षत्रांची निर्मिती झाली. तिच्या तेजामुळे जीवनात ऊर्जा आणि सकारात्मकता निर्माण होते. ती प्रत्येक घरात आनंद, आरोग्य प्रकट करते. तिचे रूप तेजोमय आहे आणि ती ती जीवनशक्ती प्रदान करते. कुष्मांडा देवीचे पूजन केल्याने आरोग्य, समृद्धी आणि जीवनातील सकारात्मक ऊर्जा वाढते. रोग, शोक दूर करण्यासाठी भोपळा किंवा पानाचा नैवेद्य या देवीला अर्पण करा आणि मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. या दिवशी रंग आहे नारंगी आणि नैवेद्य आहे भोपळा, गोड पदार्थ किंवा फळं. दिवस पाचवा स्कंद माता देवी. महादेव आणि पार्वतींच्या योगातून स्कंदकुमार कार्तिकेय यांचा जन्म झाला. दैत्यांनी तीनही लोकांना भयभीत केले तेव्हा देवीने आपल्या पुत्राला देवसेनेचा सेनापती बनवले. आईच्या कुशीत लहान स्कंदाला धरलेलं तिचं हे रूप अतिशय करुणामय आहे. ती आपल्या भक्तांची आईसारखी काळजी घेते. तिचं दर्शन घेतल्यावर भक्तांच्या जीवनात मातेसारखा ममत्व आणि आधार प्रकट होतो. स्कंद माता देवीची उपासना केल्याने घरातील मुलांना आरोग्य, बुद्धी आणि दीर्घ आयुष्य प्राप्त होतं. मातृत्वाशी निगडीत सर्व समस्या दूर होतात. अपत्य, सुख, मुलांचे आरोग्य, शिक्षणासाठी स्कंद माता देवीला केळी अर्पण करा आणि ओम देवी स्कंद माताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. या दिवशी रंग आहे तो हिरवा आणि नैवेद्य आहे केळी, मोदक किंवा दूध. त्यानंतर दिवस आहे सहावा कात्यायनी देवी. ऋषी कात्यायनांच्या तपश्चर्येतून जन्म घेतल्यामुळे तिला कात्यायनी म्हणतात. महिषासुराचा संहार करून महिषासुराचा संहार करणाऱ्या या देवीचे रूप अत्यंत तेजस्वी, योद्धा आणि उग्र आहे. ती राग, भीती, शत्रू यांचा नाश करून भक्तांना शौर्य, धैर्य आणि आत्मविश्वास देते. विवाह योग नसलेल्या कन्यांनी कात्यायनी देवीची पूजा केली विवाहातील अडचणी दूर होतात. कात्यायनी देवीचे पूजन केल्याने शत्रूवर विजय, विवाहातील विलंब दूर होणे आणि आत्मविश्वासाची वृद्धी होते. विवाह योग नसेल किंवा लग्न जुळत नसेल तर लाल फुले या देवीला अर्पण करा आणि ओम देवी कात्यायनी नमः, ओम देवी कात्यायनी नमः या मंत्राचा जप करा.
या दिवशी रंग आहे लाल आणि नैवेद्य येतो मध, फळ किंवा खीर. त्यानंतर येतो दिवस सातवा, कालरात्री देवी. महिषासुर आणि राक्षसांच्या संहारासाठी देवीचं एक भयानक रूप प्रकट झालं. तिचं वर्ण श्याम, केश विस्कटलेले, गळ्यात वज्रपात आणि श्वासाने अग्नी निघणारे ही कालरात्री. पण भक्तांसाठी ती अतिशय मंगलकारी आहे. तिचं नाव ऐकताच अंधकार, जादूटोणा, भय, दुष्टशक्ती दूर होतात. कालरात्री देवीची उपासना केल्याने शत्रूंचा नाश होतो, भयमुक्ती आणि जीवनातील अडथळ्यांचा अंत होतो. वाईट स्वप्न, अंधाराची भीती असेल तर देवीसमोर तेलाचा दिवा लावा आणि ओम देवी कालरात्रे नमः या मंत्राचा जप करा. या दिवशी रंग येतो निळा आणि नैवेद्य आहे गूळ, तेल किंवा तिळाचे लाडू. दिवस आठवा, महागौरी देवी. देवी पार्वतीने हिमालयावर कठोर तपश्चर्या केल्यामुळे तिचं शरीर काळं काळं पडलं. महादेवांनी गंगाजलाने स्नान करविल्यावर ती अत्यंत शुभ्र गौरवर्ण झाल्या, म्हणूनच त्यांना महागौरी म्हणतात. हे रूप अत्यंत शांत, करुणामय, मंगलकारी आहे. देवी महागौरी आपल्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख, कर्ज, अडथळे दूर करते. महागौरी देवीच्या पूजनाने कर्जमुक्ती, घरगुती शांती आणि सौंदर्य आकर्षण प्राप्त होते. कर्जातून मुक्ती हवी असेल तर या देवीला नारळ आणि पांढरे वस्त्र अर्पण करा. ओम देवी महागौरी नमः या मंत्राचा जप करा. या दिवशी रंग आहे गुलाबी आणि नैवेद्य आहे नारळ, दूध, खीर. दिवस नववा, सिद्धिदात्री देवी. नवरात्रींच्या शेवटच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीचं पूजन केलं जातं. ही सर्व सिद्धी देणारी आहे. तिच्या कृपेने भक्तांना अद्भुत चमत्कारिक शक्ती, मनोकामना पूर्तता मिळते. भगवान शिवालाही अर्धनारीश्वर रूप या देवीनेच प्रदान केले, त्यामुळे ही सिद्धिदात्री म्हणून सर्वात श्रेष्ठ मानली जाते. सिद्धिदात्री देवीची उपासना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, दुःख दूर जाते, सुख समृद्धीची प्राप्ती होते. इच्छित कार्य पूर्ण व्हावं, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं यासाठी या देवीला कमळाचे फूल आणि धूप अर्पण करा. ओम देवी सिद्धिदात्रे नमः या मंत्राचा जप करा. या दिवशी रंग आहे जांभळा आणि नैवेद्य आहे फळं, मिठाई, कमळ. अशा रीतीने या नऊ दिवसात नऊ देवींच्या नऊ रूपांच्या कथा, आपल्या भावनिक प्रवास, महत्त्व, उपाय, मंत्र, रंग, नैवेद्य हे सर्व जाणून घेतले आहे. नवरात्री आपल्यासाठी फक्त उत्सव नाही तर आध्यात्मिक साधना आणि जीवन परिवर्तनाचा प्रवास आहे. त्यामुळे या नवरात्रात प्रत्येक दिवशी देवीची मनोभावे पूजा करा आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती, आरोग्य, ऐश्वर प्राप्त करून घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. आणि अशाच आध्यात्मिक आणि भक्तिपूर्वक व्हिडिओंसाठी आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.